काँग्रेस नेते राहुल गांधी यांची सौंदाणे गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात मुक्कामाची जय्यत तयारी सुरू. मणिपूर येथून निघालेल्या काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील भारत जोडो न्याय यात्रेचे उद्या मंगळवारी नाशिक जिल्ह्यात आगमन होत आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा बुधवारी नाशिक जिल्ह्यात प्रवेश करत असून संध्याकाळी त्यांचा मुक्काम मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात राहुल गांधी मुक्काम करणार आहेत. त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी जोरदार तयारी सुरू असून या ठिकाणी भव्य टेंट उभारणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. राहुल गांधी यांच्यासह सोबत असलेल्या 300 लोकांच्या राहण्याची तसेच भोजनाची व्यवस्था येथे केली जाणार आहे. भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात 15 जानेवारीला मणिपूरमधून करण्यात आली. ही यात्रा 15 राज्य, 100 जिल्हे, 110 लोकसभा मतदारसंघातून भारत जोडो न्याय यात्रा न्याय का हक मिलने तक या घोषवाक्यासह मार्गक्रमण करीत आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
S9 news मध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी टेंट उभारले गेलेले आहेत, तंबू आहेत.
धन्यवाद. बरोबर.
ही नक्की कसली तयारी चालू आहे, या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
आमचे राष्ट्रीय काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय राहुलजी गांधीजी पहिल्यांदा मालेगाव दौरा करतात, पदयात्रेने येत आहेत ते उद्या मालेगावला. मालेगावरून इथे सौंदाण्याला, म्हणजे सौंदाणा प्रॉपर सौंदाण्याची भूमी इथं मुक्काम आहे त्यांचा उद्या संध्याकाळी. त्यासाठी हे तंबू, जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, सगळी व्यवस्था ही त्यांच्यासाठी केली जाते.
याच्यामध्ये एक सुरक्षा म्हणून काय नेमकी उपाययोजना काय चालू आहे?
सुरक्षेचा विषय असा आहे, नाही तसं नाही आहे, त्यांचं केंद्र शासनचे जे आहेत त्यांचं पथक आलेलं आहे, ते सर्वे करून गेलेत.
जड सुरक्षा आहे त्यांची.
हो.
परत ते उद्या ताब्यात घेतील आणि आपली सिक्युरिटी जी आहे महाराष्ट्र शासनची त्यांच्यावर जबाबदार टाकली, बाहेरची सिक्युरिटी ही महाराष्ट्र शासनची राहणार आहे असं मला थोडक्यात माहिती मिळाली, म्हणजे परफेक्ट नाही सांगू शकत.
उद्या किती वाजता ते या ठिकाणी पोहोचणार?
उद्याचं असं आहे, 2:30 ते 3 वाजता मालेगावमध्ये एंट्री होईल त्यांची.
मालेगाव
एंट्री झाल्यानंतर दरेगावपासून पदयात्रेने ते एक प्रिन्स रोड शो आहे मध्ये थोडंसं 15 मिनिटाचं कॉर्नर सभा आहे बस स्टँडच्या पाठीमागे प्रिन्स स्टाईलच्या शेजारी.
रोड शो करणार आहेत.
तिथून परत रोड शो शिवाजी पुतळ्यापर्यंत, तिथं परत आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे, तिथं भव्य स्वागत होणार आहे त्यांचं. परत तिथून परत निघाल्यानंतर ज्योतिबा फुले मोसम पुलावर, तिथं परत नांदगाव आणि बागलांचे जे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे तिथं त्यांचं स्वागत ते करणार आहेत. तिथून परत पदयात्रा ही मोतीबा नाक्याकडं, नाक्यावरून संपल्यानंतर डायरेक्ट सौंदाण्याकडं
प्रयास करेल.
पलायन.
लक्ष्मण शंकर पवार.
भारत जोडो यात्रा जे राहुल गांधी उद्या मुक्कामासाठी या सौंदाणे नगरीमध्ये त्यांचा वास्तव्य या ठिकाणी होणार आहे. या संदर्भात या ठिकाणी जय्यत तयारी या ठिकाणी झालेली आहे. या बाबतीत आपण काय माहिती अधिक देणार आहात?
सांगा तुम्ही जे केलं.
ही जो जागा आहे भाऊराव श्यामजी पवार, राजाराम आपला दादासाहेब यांची जागा आहे, ही जमीन त्यांनी नऊ एकर जागा आपल्याला फ्री याच्यात राहुल गांधी यांना इथे थांबायचं मुकामासाठी दिली. इथे राहुल गांधी उद्या संध्याकाळी सायंकाळी 7 वाजायला इथे येतील, 7 ते 8 वाजता, आणि ते रात्रभर इथे मुक्काम करते. त्याच्यात काय व्यवस्था केलेली आहे, आम्ही शेतकरी, मजूर आणि ग्रामीण भागातले जे आडी लोकांच्या अडी अडचणी काय प्रश्न आहेत त्यांच्यासाठी पास करून त्यांना VIP pass 1-2 तास ते आम्हाला ते मुलाखतसाठी थांबणार आहे. नंतर सकाळी ते इथून उठणार, इथून निघाले सकाळी 8:30 वाजायला निघतील ते इथं 8 8:30ला ते सौंदाणा त्यांचं स्वागत होईल. सौंदाण्यापासून मग पुढे ते चांदवडला त्यांचा शेतकरी मोठा मेळावा आहे तिथं, तिथे मग
ठिकाणी मुक्काम करणार आहेत. बाकी आपल्या एक शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत काही आपल्याकडून निवेदन वगैरे जाणार आहे का?
हो, निवेदन देणार आहेत आम्ही.
कशा संदर्भात देणार आहात?
कांद्याचं झालं, शेतकऱ्याचं पाण्याचं झालं.
नाव सांगा.
मी मयूर वांद्रे, काँग्रेस OBC विभाग प्रदेश सचिव, महाराष्ट्र राज्य काँग्रेस.
आज या ठिकाणी जी तयारी चालवली आहे, या ठिकाणी पूर्ण टेंट उभारला गेलेला आहे. मध्ये जर बघायला गेलं तर अनेक व्यवस्था या ठिकाणी केली गेलेली. ही तयारी कशा संदर्भात आहे आणि का केली जाते आहे?
राहुलजी गांधी पहिल्यांदाच मालेगाव शहरात येत आहे. मणिपूरपासून तर मुंबईपर्यंत जी भारत जोडो न्याय यात्रा आहे, लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी, त्यानंतर लोकांना न्याय मिळावा, लोकांच्या काय अडचणी त्या सॉल्व्ह करण्यासाठी राहुलजी गांधी मालेगावात येत आहे. त्याचबरोबर ते इथून पुढे चांदवड, नाशिक, नंतर मुंबईला जाणार आहेत. परंतु शेतकऱ्यांना कांद्याला भाव मिळत नाही, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही, त्यानंतर जे कामगार वर्ग आहे त्यांना न्याय मिळत नाही. भारतात 22 लोक हे अतिश्रीमंत असून त्याचबरोबर भारतातले 70 कोटी लोक गरीब आहेत. 70 कोटी लोकांची संपत्ती आणि 22 लोकांची संपत्ती सारखी असून सर्वांना न्याय मिळावा त्यासाठी जातीय जनगणना करणे गरजेचं आहे. OBC, दलित समाजातले, आदिवासी समाजातले सर्व लोकांची जातीय जनगणना केली तर सर्वांपर्यंत शिक्षण, रोजगार, त्याचबरोबर आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक या नीतीनुसार सगळ्यांना न्याय मिळेल. परंतु नीती आयोग हा निधी OBC समाजासाठी लवकर देत नाही. त्याच्यामुळं OBC समाज किती आहे भारतात, त्यांच्यासाठी आज ही यात्रा निघालेली आहे. त्या
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.